नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावर 10 ओळींचे अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव मेघा आहे. 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाड्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु मराठवाडा हा भाग अजूनही निजामाच्या जुलमी राजवटीखाली होता. मराठवाड्यातील अनेक लोकांनी स्वातंत्र्यासाठी संघर्ष सुरू केले. मराठवाड्यातील जनतेने निजामशाही विरुद्ध बंड पुकारले. गावागावात स्वातंत्र्याची ज्योत पेटली होती. लोकांनी आम्हाला भारतात विलीन करा ही मागणी ठामपणे मांडली. मराठवाड्याच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. 17 सप्टेंबर या दिवशी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरी राजवटीतून मुक्त झाला. हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.